BRS पक्षाच्या वतीने जीआरची कॉपी फाडून केला निषेध. दिनांक 15 जानेवारी 2024ला महाराष्ट्र शासनाने एक राजपत्रक असाधारण भाग 8 यानुसार अनुक्रमांक 12मध्ये दर्शविल्याप्रमाणे खाजगी विद्यापीठ व संगणित इतर महाविद्यालय घेणारे ओबीसी, SC व ST या विद्यार्थ्यांना कोणत्याही प्रकारचा शैक्षणिक लाभ, स्कॉलरशिप, फ्रीशिप आणि इतर आर्थिक मदत न देण्याबाबतचा GR शासनाने प्रकाशित केलेला आहे. हा GR गोरगरीब व OBC, SC, STच्या प्रवर्गातील विद्यार्थ्याकरिता घातक असून या GRमुळे होतकरू व गरीब मुले खाजगी विद्यापीठ किंवा महाविद्यालयांमध्ये शिक्षण घेऊ शकणार नाही. ही एक प्रकार गडचेपी असून OBC, ST यांना शिक्षणापासून वंचित ठेवण्याचा सरकारचा डाव आहे. हा GR शासनाने त्वरित मागे घ्यावा, अन्यथा महाराष्ट्र पेटून उठेल. महाराष्ट्र सरकारची राख रांगोळी केल्याशिवाय राहणार नाही. याची महाराष्ट्र शासनाने त्वरित दखल घ्यावी, नाहीतर राज्यभर आंदोलन केल्या जाईल, असा गंभीर इशारा यावेळी डॉक्टर उमेश वावरे व BRS पक्षाच्या वतीने या निवेदनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी Wardha यांच्यामार्फत माननीय राज्यपाल, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी BRS पक्षाच्या माननीय डॉक्टर उमेशजी वावरे वैज्ञानिक यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी पक्षाचे कार्यकर्ते मनीष कांबळे, साहेबराव धोटे, शरद गाले, गौतम सुटे, चारुदत्त आटे, सुदाम ढाले, मनोहर दाते, अनिल बावणे, सुमित जीवतोडे, सुरेश सयाम, दिलीप शेंद्रे, पुरुषोत्तम किन्नाके, नारायण धानोरकर, आशिष देवडे, दत्त वानखेडे, सुभाष बावणे, प्रमोद दाते, संदीप सरडे, राकेश सुटे, राहुल थुल, राकेश जीवने, नितीन गाले, पंजाब हागे, सुनील धनवटे, प्रणय शंभरकर. ABS न्यूजसाठी विदर्भ विभागीय संपादक किशोर शेंडे, Wardha.